आणि आता बातम्या पाहूया सविस्तररित्या. सुप्रीम कोर्टाने राहुल गांधींना फटकारलाय. स्वातंत्र्य सैनिकांवरील बेजबाबदार विधानं योग्य नाहीत, सुप्रीम कोर्टाने विशेष टिप्पणी केली आहे. ट्रायल कोर्टाचे समन्स स्थगित करण्यात आलेले आहेत. स्वातंत्र्यवीर सावरकरांवरील आक्षेपार्ह टिप्पणीबद्दल सर्वोच्च न्यायालयाने Congress खासदार आणि विरोधी पक्षनेते राहुल गांधी यांना फटकारलंय. शुक्रवारी न्यायालयाने म्हटलंय की आम्ही कोणालाही स्वातंत्र्य सैनिकांविरोधात बाष्कळ बोलण्याची परवानगी देऊ शकत नाही. त्यांनी आपल्याला स्वातंत्र्य दिलंय आणि आपण त्यांच्याशी कसं वागतो आहोत. न्यायमूर्ती दीपांकर दत्ता यांनी राहुल गांधींना इशारा दिलाय आणि म्हटलंय की जर तुम्ही भविष्यात असं कोणतंही विधान केलं तर आम्ही स्वतःहून दखल घेऊ. तर या संदर्भात अधिक माहिती देत आहेत चंद्रकांत शिंदे. चंद्रकांतजी, राहुल गांधींना सुप्रीम कोर्टाने फटकारलेलं आहे. स्वातंत्र्यवीर सावरकरांबद्दल त्यांनी जे विधान केलं होतं त्या विरोधात इतके दिवस ही याचिका जी आहे किंवा ही केस जी आहे ती कोर्टामध्ये सुरू आहे.
हा, जान्हवी, बरोबर आहे. हा खटला दोन हजार बावीसचा आहे. सतरा नोव्हेंबर दोन हजार बावीसला राहुल गांधींविरोधात विरोधात हा खटला दाखल केला होता.
हम्म.
राहुल गांधी जेव्हा महाराष्ट्रात दौऱ्यावरती आलेले तेव्हा अकोला जिल्ह्यातील भारत जोडो यात्रेदरम्यान त्यांनी सावरकरांवर एक वादग्रस्त टिप्पणी केली होती.
जी
त्याच्यामध्ये त्यांनी जी टिप्पणी केली होती त्याच्या विरोधात वकील नृपेंद्र पांडे यांनी राहुल गांधी विरोधात तक्रार केली होती. तोच खटला हा अजून सुरू आहे. आणि त्यावेळेला राहुल गांधींनी असं म्हटलं होतं, म्हणजे त्यांनी पत्र दाखवलं होतं माध्यमांना आणि त्याच्यात त्यांनी असं म्हटलं होतं की ते सावरकरांनी इंग्रजांना पत्र लिहून सांगितलं की ते इंग्रजांचे सेवक राहतील आणि त्याच्यासाठी त्यांनी माफी मागितली आणि त्याच्या विरोधात ही केस चालू आहे.
जी हम्म. हो
ती गेल्या आणि दोन तीन वर्षापासून सुरू आहे केस आणि त्याच्यावरती न्यायालयाने या अगोदरही राहुल गांधींना खूप वेळा फटकारलंय आणि आज त्याच्यावरती जेव्हा सुनावणी झाली तेव्हा तर न्यायालयाने एकदम स्पष्टपणे सांगितलं की स्वातंत्र्य सैनिकांविरुद्ध बाष्कळ बोलण्याची परवानगी कोणाला देऊ शकत नाहीये.
हो हम्म.
तुम्हाला जरी स्वातंत्र्य असेल तरी तुम्ही कसं बोललं पाहिजे किंवा स्वातंत्र्य सैनिकांनी आपल्यासाठी आपल्यासाठी कसा लढा दिला, त्यांच्याशी आपण कसं वागत आहोत, ह्या शब्दात त्यांनी राहुल गांधींना फटकारलंय.
हम्म. जी
आता राहुल गांधी याच्यावरून काहीतरी इशारा, राहुल गांधी याच्यातून काहीतरी धडा घेतील आणि याच्यापुढे बेजबाबदार वक्तव्य करणार नाहीत अशी अपेक्षा आहे जान्हवी.
हम्म. जी जी धन्यवाद चंद्रकांतजी दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.